वर्तकनगर येथील सरगम सोसायटी बिल्डिंग नंबर 12 इमारतीचा पुनर्विकास रखडल्यानं मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा येथील रहिवाशांनी दिलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, स्थानिक आमदार प्रताप सरनाईक यांच्याकडे सुद्धा गाऱ्हाणं घालूनही अद्याप न्याय न मिळाल्यानं हा टोकाचा निर्णय घेण्यात आल्याचं रहिवाशांनी सांगितलं. निविदा प्रक्रिया राबवून इमारतीच्या पुनर्विकासासाठी अग्रवाल इन्फोटेक या कंपनीतर्फे AA associates या विकासकाची निवड केली आणि 2014मध्ये विकास करारनामा करण्यात आला. करारनाम्यानुसार 2016मध्ये कॉर्पस फंडचा पहिला हप्ता प्रत्येकी 3,08,027 सभासदांना प्राप्त झाला. यातील 5 सभासदांनी कॉर्पस फंड स्वीकारला नाही, कारण विकासकाच्या कागदपत्रांबाबतची मागणी पूर्ण करण्यात आली नाही. 2016मध्ये ठाणे महापालिकेनं धोकादायक इमारत म्हणून पालिकेनं नोटीस दिली. याबाबत दूरध्वनीवरून विकासकाला अवगत करण्यात आलं. त्यावर विकासकानं सर्व घरं खाली करा, मी तुम्हाला भाडं सुरू करतो असं सांगितलं. त्यानुसार 27 भाडेकरूंनी आपली घरं रिक्त केली, तर उर्वरित 5 भाडेकरूंनी आपली घरं खाली केली नाहीत. 2017मध्ये ठाणे महापालिकेनं सदर इमारत धोकादायक घोषित करून उर्वरित 5ही सभासदांना घरं खाली करण्यास भाग पाडलं. इमारत खाली केल्यानं सर्व सभासद विखुरले गेले आणि त्यामुळे काही वर्ष अशीच गेली. त्यानंतर सर्व सभासदांनी एकत्र येत विकासकाला कायदेशीर नोटीस देण्याचा निर्णय घेतला आणि 2020मध्ये नोटीस दिली. या नोटीसीला उत्तर देताना विकासकानं म्हटलं की 5 सभासदांनी घरं रिक्त न केल्यानं तसंच इमारतीच्या जागेतील देवळाचा प्रश्न न सुटल्यानं पुनर्विकास रखडलाय. प्राप्त झालेल्या कागदपत्रानुसार विकासकानं एकूण 4 करोड 19 लाख इतकी रक्कम इमारतीच्या पुनर्विकासासाठी खर्च केल्याचं दिसून येत आहे. तथापि 2020मध्ये विकासकानं NOC देण्याकरता 7 करोड 12 लाख रुपयांची मागणी केली. विकासक पुनर्विकासाचं काम करण्यास तयार आहे, त्यावर सभासदांनी विश्वास ठेवला, परंतु त्यानं काहीच न करता एक वर्षाचा कालावधी वाया घालवला. त्यानंतर विकासकांना 2022मध्ये माझं आणि माझ्या भागीदाराचं बिनसलं असल्यानं मी तुमचं काम करू शकत नाही असं लेखी स्वरूपात कळवलं. त्याच वेळेला विकासकानं NOC करता 11 करोड इतक्या रकमेची मागणी केली. अशा प्रकारे विकासकाकडून वर्तकनगर येथील इमारतीतील रहिवाशांची फसवणूक झाली असून त्यानं त्यांना कात्रीत पकडले. 2016 पासून या इमारतीतील रहिवासी बेघर झाले असून भाड्यापोटी एकही रुपया देण्यात आलेला नाही. तरी आमच्या तक्रारीची दखल घेऊन आम्हाला न्याय मिळवून द्यावा, अन्यथा मतदानावर बहिष्कार टाकणार आहोत असा इशारा रहिवाशांनी दिला आहे.
मुळात म्हणजे जेव्हा करारनामा केला जातो तेव्हा त्याच्यातल्या अटी आणि नियम सामान्य माणसांपर्यंत खरंच पोचत नसतात. त्यांना एवढ्या अटी आणि नियम माहीत नसतात. करारनामा हा करण्यामागे हेतू असतो की ह्या एवढ्या मोडकळीस आलेल्या घरातून आपण आपल्या स्वतःच्या चांगल्या घरामध्ये राहायला जावं, हाच माणसाचा हेतू असतो. जेव्हा आमची चर्चा करण्याची वेळ येते तेव्हा ते आम्हाला नियम आणि अटी का दाखवल्या जातात? ते आम्ही काही कायदेतज्ञ आहोत का की त्या गोष्टी जाणून त्यावेळेला घेतल्या जातात? एक अक्षरशः अशी अवस्था केली आहे की भिकाऱ्यासारखं आमचंच घर आणि आम्हाला त्याच्यापुढे लाचार होऊन ते मागावं लागतंय. ही कुठली अवस्था आहे? आणि आता सुद्धा दुसरा जो बिल्डर येणार त्याच्या हातातनं आम्ही त्याच्याप्रमाणे चालायचंय, ते आम्हाला जे ठरवणार त्याप्रमाणे आम्ही चालणार आहोत, कारण आम्ही हतबल आहोत, लाचार आहोत. आणि मग ही लाचारी का? माझं एवढंच म्हणणं आहे, माननीय मुख्यमंत्री साहेबांना माझं एकच म्हणणं आहे, तुम्ही ठाणेकर आहात, आज ठाण्यातल्या रहिवाशांची जर ही अशी दशा असेल तर आमचं खरोखर मनापासून सगळ्यांचं मागणं आहे एकच की आमच्याकडे खरोखर त्यांनी लक्ष द्यावं. आमची जी ही समस्या आहे ती लवकरात लवकर सोडवण्याचा प्रयत्न करावं. प्रत्येक जण भाडं भरून मुलांचं शिक्षण, घर भाडं ह्यामुळे इतका बेजार झालेला आहे की आता ही शेवटचा निर्णय आम्ही एक सर्व मतांनी घेतलेला आहे की आम्हाला कुठलंही विधानसभाही नाही, लोकसभाही नाही, कुठल्याही प्रकारच्या आम्हाला मतदानामध्ये सहभागी व्हायचं नाहीये. आम्ही एक मताने ठरवलंय, या वर्षी आम्ही मतदान करणार नाही.
करणार नाही, करणार नाही.